गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्राणदा कपिल चांद्रायण. मी नववीत शिकणारी तुमच्याच सारखी एक विद्यार्थी आहे. मित्रांनो, आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झाला आहे आणि आता तर श्रावणही सुरू झाला आहे. श्रावणातल्या शुद्ध पंचमीला साजरी केला जातो नागपंचमी हा सण. मित्रांनो, असं म्हटलं जातं की नागपंचमीला नख कापू नका, काही चिरू कापू नका, जमीन नका खणू. याच्या मागचं कारण काय? या मागचं कारण मी आज तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी आपण एक गोष्ट ऐकूया. एका गावात एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. तो नेहमीप्रमाणे शेतात गेला आणि त्याचा नांगर चुकून त्या नागाच्या वारुळाला जाऊन लागला आणि त्या वारुळात जो नाग नाग परिवार होता तो त्याच्यामुळे मरून गेला. तेवढ्यात तिथे नागिण आली. तिने शोधलं तर तिला ना नागाची पिल्लं दिसली ना तिचं वारूळ. तिने शोधल्यावर तिला माहिती झालं की नांगर तर पूर्ण रक्ताने भरलेला आहे आणि तेवढ्यात तिला कळलं की तिचा पूर्ण परिवार नांगरामुळे आणि त्या शेतकऱ्यामुळे मारल्या गेला आहे. त्यामुळे तिला इतका राग आला की तिने ठरवलं की मी पूर्ण शेतकऱ्याच्या परिवाराला नष्ट करूनच राहीन. मग ती रागा रागात त्याच्या घरी गेली आणि तिने त्याच्या त्याच्या पूर्ण परिवाराला मारलं. पण मग तिला माहिती झालं की त्याची एक मुलगी तर परगावी असते आणि ती तिला शोधायला निघाली परगावी.
आणि मग ती पोहोचल्यावर तिला दिसलं की एक बाई पूजा करत होती. दूध, लाया, दुर्वा ह्या सगळ्यांचा नैवेद्य तिथे ठेवला होता आणि नाग नागिणींचे रांगोळी आणि त्यांचे चित्र पण काढलेले होते. तिने ते लक्षपूर्वक पाहिलं. नाग नागिणींची पूजा होताना बघून ती नागिण फार आनंदित झाली. ती तिथे खूप आनंदाने तिथे सगळं पाहू लागली. पण त्या मुलीची मात्र डोळे मिटून पूजा चालूच होती. मग त्याच्यानंतर नागिण उठून तिच्या समोर आली आणि तिने म्हटलं की तू कोण आहेस, तुझे आई वडील कोण आहेत? तेवढ्यात त्या मुलीने डोळे उघडले आणि तिच्या समोर साक्षात नागिण बघून ती फार घाबरली. नागिण म्हणाली की न घाबरता मला उत्तर दे. मुलीने तिच्याबद्दल सगळं सांगितलं. हे ऐकून नागिणीला खूप वाईट वाटलं, कारण जी मुलगी तिची इतकी मनोभावे पूजा करत होती तिलाच ती मारायला निघाली होती. नागिणीने पण सगळी हकीकत सांगितली. हे ऐकून मुलीला खूप वाईट वाटलं. त्यामुळे तिने नागिणीला एक उपाय मागितला. नागिणीने तिला अमृत दिलं. अमृत घेऊन त्या दोघी तिच्या परिवाराकडे गेल्या आणि तिने सगळ्यांना ते अमृत दिलं. अमृत पिऊन सगळेजण जिवंत झाले आणि सगळे पुन्हा आनंदी झाले. मित्रांनो, मग शेतकऱ्याने त्याच्या मुलीला या व्रताबद्दल विचारलं. मुलीनी त्याची सगळी सविस्तर माहिती तिच्या वडिलांना दिली. त्याच्यानंतर तिने हेही म्हटलं की कुठली भाजी चिरू नका, नख कापू नका, जमीन खणू नका, कारण या सगळ्यांनी नाग आणि साप आपल्याकडून अनावधानाने मारल्या जाऊ शकतात आणि त्यांना इजा न पोहोचावी आणि त्यांचा कोप न व्हावा म्हणून आपल्याला ही काळजी घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, याचं तात्पर्य हेच की आपण प्राणी, पशु, पक्षी यांना काहीच त्रास नाही दिला तर तेही आपल्याला काहीच त्रास नाही देणार आणि यांनी आपलं आणि त्यांचं पण आयुष्य सुखमय होईल. धन्यवाद.